आठवत आहे थरथराटच्या वेळेला संध्याकाळी 5:30 6 वाजता पॅकअप झालं, तर पाठीमागे निवेदिता बसली होती, शेजारी लक्ष्मीकांत बसले होते, मी पुढे बसले होते आणि माझं अचानक लक्ष गेलं तर निवेदिता, मला कळेल ना एकदम काय काय झालं. मी लक्ष्मीकांत विचारलं काय झालं, काय नाही. निवेदिता काय झालं, मला मला अशोकची आठवण येते. अशोक कोण? हा इथून सुरुवात. अशोक कोण? अगं मामा. अच्छा मामा, आई गो बाई मामी.
कारण मामी म्हणजे, कारण तुला सांगू, प्रियासाठी तो खरंच मामा आहे.
माझा मामाच आहे तो.
म्हणजे लताताई, प्रियाच्या आई, त्या अशोकला राखी बांधायच्या आणि त्यांनी अक्षरशः तिला कडेवर घेतलेलं आहे. त्याच्यामुळे मी आत्ता तिचे अगदी कान उपटू शकते. सो तिच्यासाठी तो खरोखरच मामा आहे.
वा वा, मामी भाची हे नातं आम्हाला पहिल्यांदा बघायला.